हे आलं साखरखेरडा.
हे सगळं पुण्य चित्रा दिदींना आपल्या.
प्रल्हाद महाराज की जय. साखरखेरडा येथे प्रल्हाद महाराजांची समाधी आहे आणि इथे रामनामाचं खूप महत्त्व आहे. इथे जे वस्तू विकणारे लोक असतात ते सुद्धा सतत श्रीराम जय राम जय जय रामचा जप करत असतात. चला, आता मंदिर आलेलं आहे आणि आता आम्ही खाली उतरतो. फक्त 3 तासामधून, 3 तासच लागले ना आपल्याला जालन्याहून येताना. आपण नंतर काढू का इथे फोटो वगैरे? हा मोठा आहे सभा मंडप वगैरे, काहीतरी कार्यक्रम आहे आज इथे. साखरखेरडा बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही. आतमध्ये काढू देत नसेल फोटो व्हिडिओ वगैरे काय. श्रीराम. शॉर्ट घेऊन घेऊ असा मस्त. श्रीराम जय राम. सभा मंडप आहे मोठा. रामभक्त निवास. राम परिसर. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. हा जीजीमाईंचा फोटो आहे, म्हणजेच प्रल्हाद महाराजांच्या पत्नी. आणि यांचेही आम्ही दर्शन घेतलं, ओटी वगैरे भरली त्यांची पण. समाधीचं ठिकाण आहे. महाराजांचं इथे बसत असतील ना महाराज. हा जेवणाचा नाश्त्याचा हॉल आहे आणि सर्वप्रथम आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं, त्यानंतर नाश्ता करायला इथे आलो. ही बरबटीची उसळ आहे आणि इथे अजिबात लसूण कांदा वगैरे काहीच वापरत नाहीत. इथल्या सेवेकरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सर्वप्रथम दर्शन झालं असेल तर नाश्ता करून घ्या, कारण नाश्त्याची वेळ ठरलेली असते आणि त्यानंतर तुम्हाला अनुग्रह गुरुमंत्र हा देण्यात येईल. अनुग्रह घेण्यासाठी आम्हाला फक्त 51 रुपयाची पावती फाडायला लावली आणि प्रसाद नारळ वगैरे घेऊन आलो. त्यानंतर पहा, हे जे गुरुजी आहेत ते आम्हाला अनुग्रह दे. या गुरुजींनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला मंत्र दिल्यानंतर सकाळी स्नानानंतर एक माळ रोज करायचीच आहे श्रीराम जय राम जय जय राम नावाची. गुरुजींनी 12 महिन्याच्या एकादशा, रामनवमी, हनुमान जयंती आणि त्यानंतर गोकुळ अष्टमी याचा उपवास आम्हाला करायला सांगितला होता.
सिद्ध्यर्थम सकाशात तारक गुरुमंत्र ग्रहण. तर या ठिकाणी तुम्ही दोघं या पुढे.
आपल्याला हा गुरुमंत्र कोणत्याही गुरुचा असो घेऊन, गुरुमंत्र घेऊन गुरु हा केलाच पाहिजे, कारण त्याच्याशिवाय मुक्ती नाही असं वेदशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे.
या.
पादोद्भव पुष्पं समर्पयामि. माल्यादि
हार राहू दे, हार आपण गाभाऱ्यात घालू.
फुलं काढते, फुलं काढते.
फुलं आहे इथे, इथे आहे बघा.
आहे का?
हाताला हात लावायचा. तर तुम्ही दोघं या. दोन नारळ महाराज.
कोणाला घ्यायचं?
हे यांच्या सुनेला घ्यायचं.
आहे का इथं? यायला लागलं, किती वेळ लागतो त्यांना? 11:30पर्यंत आले तर होतील.
आरतीच्या आधी 11:30पर्यंत ते महाराज बसलेले आहेत, ते आपल्याला सांगत आहेत, त्यांनी महाराज स्मरण करायचं, मंत्र म्हणायचं. नाथ महाराज की जय.
जेवल्यावर लगेच मस्त जेवायला. म्हणून तुला मी तू ताट नेत नव्हते इथं येऊन टाकून म्हटलं माझं पॅन लावा तिथे ते माणूस.
चला, आमचं देवदर्शन झालं आणि प्रसाद घेणं चाललं. आता आम्ही मेहकर इथे शारंगधर बालाजी हे कुलदैवत आहे, म्हणून आम्ही आता तिथे जातो दर्शनाला. चला मग आता बालाजीला जाऊ आपण.
गावरान नव्हते आले नाही.
नाही, बस ना, चल, बसते, बस ना तू. बस ना. चला बस, बस, बस. श्रीरामा
तू नाही बसू शकत.
हा काय तू नाही बसू शकत, पायी येणार आहे का मी? सांग कसं आहे तर छान आहे का आईस्क्रीम? का ग?
छान आहे.
हो का? मस्त आता आईस्क्रीम खाऊ. बस.